नमस्कार. उद्धव ठाकरे गटाच्या प्रवक्त्या, शरद पवारांच्या तत्कालीन मानसकन्या सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीसांवर शरसंधान साधत देवेंद्र फडणवीसांचं पर्व हे ऱ्हास पर्व असल्याचं म्हटलं. आता त्या उबाठा गटाच्या नेत्या असल्यामुळे त्या काहीही बोलू शकतात याची खात्री आमच्या मनामध्ये आहे. हां, आमची वर्गमैत्रीण म्हणून ती काहीही बोलणार नाही याची खात्री असली तरीही ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला या म्हणीप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या बाजूला बसणारे उद्धव ठाकरेंच्याच पद्धतीप्रमाणे काहीही बोलू शकतात. सुषमा अंधारेंचं ते वाक्य मी तुम्हाला जशास तसं ऐकवतोय.
देवेंद्र फडणवीसांच्या काळात नेमकं काय लक्षात ठेवायचं, तर राजकीय संस्कृतीच्या ऱ्हासाचे पर्व म्हणून देवेंद्रजींची कारकीर्द कायम लोकांच्या लक्षात राहील. ज्या पद्धतीचे अत्यंत वाह्यात, विकृत आणि हिणकस भाषेचा प्रयोग करणारे लोक फडणवीसांनी पोचलेले आहेत, त्यावरून दोन हजार चौदा ते चोवीस हे राजकीय संस्कृतीच्या ऱ्हासाचा पर्व असं म्हणत देवेंद्र फडणवीसांची इतिहासात प्राधान्यक्रमाने नोंद होईल.
ऐकलं? याच लाईनवर सुप्रिया सुळे पण बोलतात. आता सुप्रिया सुळेंच्या लाईनवर सुषमा अंधारे बोलतात की सुषमा अंधारेंच्या लाईनवर सुप्रिया सुळे बोलतात हे जरा तपासून बघावं लागेल. सुप्रिया सुळे काय ते आईस म्हणतात. आय म्हणजे इन्कम टॅक्स, सी म्हणजे सीबीआय, ई म्हणजे ईडी. या आईसच्या धमक्या देत सरकार चाललेलं आहे आणि धमक्या देणे, फोन करणे योग्य नाही असंही सांगितलं जातं. पुढे ते उबाठा गटाचा आणखी एक नवा प्रवक्ता, काय त्याचं नाव पण मला आठवत नाही, तोही आता गाड्यातून व्हिडिओ करून सांगू लागलाय की मी धमक्यांना घाब, कोण देतंय धमक्यान, कोण काय करताय हा प्रश्न पडतो. कोणी एका माणसाने मोदींच्या पुतळ्याला, फोटोला साडी नेसवली आणि ते व्हायरल केलं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्याला साडी नेसवली. हे असे पगारी कार्यकर्ते, पगारी नेते या गोष्टी करत असतात. भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्याला भर रस्त्यात साडी नेसवली म्हणून भाजपवाले गुंड झाले, पण देशाच्या पंतप्रधानाला साडी नेसवून त्याचा फोटो व्हायरल करणारे गुंड नसतात होत. जाऊ दे, बोलत राहू. सुषमा अंधारेंचं वाक्य आपण ऐकलंय ज्या त्या रासपर्व असल्याचं म्हणतात.
रासपर्व आणि ध्यासपर्व यातला फरक सुषमा अंधारेंना कळत नसावा. विकासाचा ध्यास घेतला की पर्व कसं चालतं हे ज्यांना दिसत नाही, हे त्यांना दिसत नाही ज्यांच्या आयुष्यात फक्त ऱ्हास पर्व असतं. बीडमध्ये शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पद पैसे वाटून मिळालं, पैसे घेऊन वाटलं जातं, विकलं जातं, तेव्हा काढून टाकलेला जिल्हा प्रमुख एक कानाखाली ठेवून देतो, तेव्हा शिवसेनेच्या आयुष्यातलं हे ऱ्हास पर्व असतं. जेव्हा एखादा जिल्हा प्रमुख नव्याने नियुक्त केला जातो आणि त्याच्या तमाशा थिएटरवर अजान अबोध बालिकांना धंदा करायला लावलं जातं, तेव्हा ते ऱ्हास पर्व असतं. कोण जातीची कोण पातीची कोणाचा काय विचार नाहीये, पण जिच्या वयातलं कोवळीकता अजून संपलेली नाहीये ते ऱ्हास पर्व असतं. तिला वाईट कामाला लावलं की ते ऱ्हास पर्व असतं. परळीत आपलं कार्यालय सुद्धा उत्तमोत्तम व्हावं यासाठी कधी कोण्या शिवाजी दादांच्याकडून एसी घ्यावा तर कोणत्या कार्यकर्त्याच्याकडून फर्निचर घ्यावं आणि आपलं टुमदार कार्यालय खंडणीच्या पैशात उभं केलं जातं, तेव्हा ते ऱ्हास पर्व असतं. जेव्हा आपण आपल्या संस्कृतीतल्या देवांना शिवीगाळ करतो तेव्हा ते ऱ्हास पर्व असतं. ऱ्हास पर्व कशाला म्हणतात? आपल्या विचारांना सोडून दुसऱ्याच विचाराची जवळीक साधावी लागली की ते होत असतं ऱ्हास पर्व. म्हणजे एक काळ बुद्धिझमचा प्रवास, दुसरा लगेच कट्टर हिंदुत्वाकडचा प्रवास, याला ध्यासपर्व म्हणायचं की ऱ्हास पर्व हे ज्याचं त्याने ठरवावं. ऱ्हास कशाचा झाला आहे तर मला मान्य आहे, देवेंद्र फडणवीसांचं पर्व हे उद्धव ठाकरेंच्यासाठी ऱ्हास पर्व आहे. म्हणजे मुख्यमंत्रीपद गेलं, सन्मान गेला, प्रतिष्ठा गेली, चांगलं बोलायची वृत्ती गेली, पांचटपणा आला, याला ऱ्हास पर्वच म्हणतात. बाकी सोडा, कोणाचं काय वाईट झालंय हे जास्त सांगण्यापेक्षा ध्यासपर्व कशाला सांगतात हे मला तुम्हाला सांगितलं पाहिजे.
नवी Mumbai मध्ये एक नवं विमानतळ उभं राहतं आहे आणि एक अजून एक Mumbai, तिसरी Mumbai उभी राहते आहे. आणि या विमानतळावरून आता आंतरराष्ट्रीय विमानांचं उड्डाण व्हायला वेळ लागणार नाही. एक छोटासा व्हिडिओ दाखवतो. म्हणजे Mumbai चं विमानतळ कसं पूर्ण होतंय याची कल्पना तुम्हाला आली असेल. असंच ध्यासपर्व Mumbai च्या कोस्टल रोडबाबत चालू आहे. आता मरीन ड्राईव्हवरून वरळीपर्यंत जायला, वरळीपासून बांद्र्यापर्यंत जायला दहा मिनिटं लागतात. दहा मिनिटात तुम्ही बांद्र्याला पोहोचता आणि पुढच्या काही दिवसामध्ये बांद्र्यापासून पुढे जाण्याची सुद्धा व्यवस्था होणार आहे. याला ध्यासपर्व म्हणतात, ऱ्हासपर्व नाही. अवघ्या काही दिवसामध्ये ठाण्यापासून पनवेलपर्यंत येण्याची आणि बदलापूर कडून थेट समृद्धीहून उतरल्यावर अटल सेतू आणि जे एन पी टी पर्यंत येण्याची व्यवस्था अगदी वेगवान होणार आहे. याला ध्यासपर्व म्हणतात. सगळेच Mumbai ला जोडणारे रस्ते वेगवान होणार आहेत. अटल सेतू पूर्ण झालाय, याला ध्यासपर्व म्हणतात. Pune कडून Mumbai ला येण्यासाठी मिसिंग लेन पूर्ण झाल्यावर तीस मिनिटाचा वेळ वाचणार आहे, याला ध्यासपर्व म्हणतात. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना, पूरग्रस्तांना लगेच मदत होते आहे, याला ध्यासपर्व म्हणतात. तुमच्या लेखी फुकटचा सन्मान घेऊन हे मोठे आहेत असं म्हणण्याला रासपर्व म्हणणार असाल तर हरकत नाही. सुषमाताई, रासपर्व तर रासपर्व, तुमच्या लेखी हे रासपर्वच असू द्या. असा रासपर्व वारंवार महाराष्ट्राच्या वाट्यात यावं असं एक महाराष्ट्रीयन म्हणून आम्हास वाटतं. नमस्कार.